नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात जन्मलेल्या व्यक्तीच्या जन्माबरोबरच त्याच्या कुंडलीत अनेक योग येतात. त्यातील काही योग खूप चांगले असतात जे त्याला व्यक्तीचे आयुष्य बदलून टाकतात, तर काही योग अत्यंत वाईट असतात. याशिवाय कुंडलीत असे काही योगही तयार होतात ज्यामुळे आपल्या अशा परिस्थितीमध्ये अनेक त्याचे वाईट परिणाम आपल्याला दिसायला लागतात. सर्व सुख सुविधा असूनही व्यक्ती बहुतेक वेळा अस्वस्थच राहतो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत अनेक प्रकारचे शापित योग आढळतात. कालसर्प योग हा या शापित योगांपैकी एक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्या व्यक्तीला अनेक समस्यांना सामोरे जावे लागतं. कालसर्पदोषामुळे शारीरिक व आर्थिक अडचणी येतात. काही लोकांना कालसर्पदोषांमुळे मुलांच्या संबंधित समस्यांनाही सामोरे जावे लागते. एकतर ती व्यक्ती निपुत्रिक राहते किंवा मुलं सतत आजारी असते. कालसर्पदोषामुळे व्यक्तीची नोकरीही पुन्हा पुन्हा सुटते आणि त्याला अनेक वेळा कर्ज घ्यावे लागते. कालसर्पदोष असल्यास विद्वान ज्योतिषांच्या सल्ल्याने त्याचे निवारण सुद्धा आपल्याला करता येते. तर बघा, कालसर्पदोषाच्या निवारणासाठी आपण अनेक काही उपाय करत असतो. आपल्याकडनं अनेक अशा काही चुका होतात, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये हा कालसर्पदोष तयार होत असतो. तर हाच कालसर्पदोष दूर करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी आपण अनेक काही छान छान उपाय करू शकतो. याने हे दोष सर्व आपले दूर होत असतात. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चांदीचे नाग आणि नागिन याचा एक जोडा जो आहे तर तो अगदी छोटासा तुमच्या यथाशक्ती तो तुम्ही जर शिवलिंगावरती अर्पण केला, तांब्याचा किंवा चांदीचा यथाशक्ती, तर त्यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष हा दूर होण्यासाठी मदत होत असते. याच नागपंचमीच्या दिवशी आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी अनेक अनेक आपण उपाय करू शकतो. यामुळे आपल्या मनातील इच्छासुद्धा पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. उद्या नागपंचमी आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक ते दोन उपाय सांगणार आहे. यापैकी तुम्हाला जी कोणती अडचण असेल त्यानुसार तुम्ही उपाय करू शकता. सर्वात पहिला जो उपाय आहे तर तो म्हणजे बघा, घरामध्ये पती पत्नी असते, त्यांच्यामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. त्यामुळे काय होतं की अनेक अडचणी या त्यांना येतात आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये वादविवाद झाल्यामुळे त्या घरामध्ये अशांततेचं वातावरण राहतं. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये उद्या देवघरात तुम्ही राधा आणि कृष्णाची मूर्ती आणली तर याचे अनेक चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात. राधाकृष्ण हे प्रेमाचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक राधाकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये उद्या स्थापित करायची आहे. असेल तुमच्याकडे तर उद्या तुम्ही त्याचं पूजनसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्या मनातील कठीण इच्छा पूर्तीसाठी, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला एक फूल लागणार आहे.
आता हे फूल कोणतं आहे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की हे कनेराचं जे फूल आहे सर्वांनाच माहीत आहे, हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आणि नागपंचमीच्या दिवशी जर आपण नागदेवतेबरोबरच महादेवाची पूजा केली तर सर्वांनाच माहीत आहे की वासुकी नागाला महादेवाने आपल्या गळ्यामध्ये धारण केलेलं आहे. जर आपण वासुकी नागाबरोबरच महादेवाची पूजा केली तर नागदेवता आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सर्व सुख सोयी उपभोगायला मिळत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. या उपायासाठी आपल्याला कनेराची दोन फुलं लागणार आहे. ही फुलं तुम्ही उद्या सकाळीच घरामध्ये घेऊन यायची आहे. नाही सकाळी दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला हा उपाय जमला तरीही तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही कले कनेराची फुलं घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर जे पहिलं कनेराचं फूल आहे तर ते नागदेवतेवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्येच नागदेवताची प्रतिमा, मूर्ती वगैरे असते, तिथे पहिलं फूल अर्पण करायचं आहे. दुसरं कनेराचं जे फूल आहे तर आता ह्या ज्या पाच जागा मी तुम्हाला सांगत आहे त्या पाच जागेंचा स्पर्श करून आपल्याला ते महादेवांवरती समर्पित करायचं आहे. तर कोणकोणत्या पाच जागा आहेत बघा. शिवलिंगावरती जी गणपती बाप्पांची जागा असते तिथे पहिला स्पर्श करायचा आहे. त्याच्यानंतर भगवान कार्तिकेयांच्या जागेवरती दुसरा स्पर्श करायचा आहे. तिसरा स्पर्श माता अशोक सुंदरी तिथे स्पर्श करायचा आहे. चौथा स्पर्श तुम्हाला जिथून खाली पाणी पडत असतं, पाणी टाकल्यानंतर जलाधारीच्या खालचा कडेचा भाग तिथे स्पर्श करायचा आहे. पाचवा स्पर्श त्रिशूल ज्या ठिकाणी असतं त्या त्रिशूलाचे तिन्ही भाग ज्या ठिकाणी एकत्र येतात तिथे पाचवा स्पर्श करून हे फूल जे आहे तर ते आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कितीही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती संबंधित, पैशांच्या संबंधित, नोकरी संबंधित, प्रमोशन संबंधित अडचणी असू द्या, त्या अडचणी दूर होतील आणि महादेवाची कृपाही आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे, करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.